पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील शिरूर भीमाशंकर उरण महामार्ग क्रमांक एकशे तीनच्या निकृष्ट कामाबाबत अन्नापूर येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी सत्याग्रह आंदोलन सुरू ठेवले होते. तरीही सात दिवसात पुणे विभागाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता मागण्या मान्य करण्यासाठी न आल्याने सातव्या दिवशी वाळुंज यांनी स्वतःच्या डोक्यावरील केस काढून म्हणजेच मुंडन करत शासनाचा तीव्र निषेध केला होता. यावेळी काही पुरुष सहकाऱ्यांसह वाळुंज यांची मुलगी व इतरही काही महिलांनी स्वतःच्या डोक्यावरील केसाची बट कापून या आंदोलनात सहभाग घेतला होता. तसेच आठव्या दिवसापासून वाळुंज यांनी अन्नत्याग म्हणजेच आमरण उपोषण सुरू केल्याने प्रशासन खडबडून जागे होत उपोषणाच्या पाचव्या दिवशी व एकूण आंदोलनाच्या बाराव्या दिवशी मुख्य अभियंता अतुल चव्हाण तसेच शिरूर व आंबेगावचे अधिकारी आलेले होते. तसेच संबंधित तक्रारीची स्वतः दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन चव्हाण यांनी दिले होते. त्यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय वाळुंज यांनी घेतला होता. या आंदोलनाआधी वाळुंज यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे आशीर्वाद घेतलेले होते. त्यामुळे हे उपोषण संपल्यावर वाळुंज यांनी विश्रांतीनंतर पुन्हा अण्णा हजारे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर माहिती दिली. यावेळी शिरूरचे ज्येष्ठ पत्रकार नितीन बारवकर, रवींद्र खुडे, अरुण कुमार मोटे व अविनाश घोगरे उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे नेमके काय म्हणालेत याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
रस्ते रस्त्यांची अण्णा आहे ना क्वालिटी एकदम खराब आहे. रस्ते निकृष्ट दर्जा.
मग त्याने काय त्याने काय केलं?
त्यांनी जो स्पेसिफिक रस्ता आपण सांगितला होता त्यांना अन्नापूर ते अहमदाबाद, तर तो म्हणला मी तो परत करून देतो. हे म्हणले परत करून देऊन उपयोग नाही, ज्यांनी केलाय त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे, त्या ठेकेदारांवर काय कारवाई करणार आहे, त्या अधिकाऱ्यांवर काय. तर ते म्हणले मला दोन महिन्यांची मुदत द्या, मी अहवाल तयार करतो त्या अधिकाऱ्याचा, ठेकेदाराचा.
लेखी दिलं.
लेटर दिलं, लेटर दिलं अण्णा त्यांनी,
लेखी घेतल्याशिवाय आपण मागं घेतलंच नाही. आणि आंदोलनाच्या आधी तुमचे आशीर्वाद घेऊन गेलो होतो आपल्याकडून, आणि बारा दिवस सत्याग्रह चाललं, पाच दिवस उपोषण चाललं, आमरण उपोषण.
त्यांनी लेखी दिलं सगळं.
शेवटी त्याला अनेक जण म्हणत होते की तो पाच जिल्ह्याचा प्रमुख आहे, पण जनतेने त्याला दाखवलं की तो किती मोठा असला तरी जनतेपेक्षा मोठा नाही. यावं लागलं. आपण त्यांना चौकशीची मागणी केली. रस्त्याच्या चौकशीसाठी दक्षता गुण नियंत्रण म्हणून स्वतंत्र मंडळ आहे, त्याची चौकशी करून मग त्याचे सॅम्पल आपल्याला पण द्यायची मागणी केली आणि त्यांच्याकडून पण चौकशी करायची.
किती उपोषण आहे?
चौथं उपोषण.
माझे बावीस झाले, बावीस.
हो माहिती.
आणि किती झाले? चौदा दिवस, पंधरा दिवस
हो अण्णा,
फक्त पाण्यावरती. काय होत नाही.
पाणीच घेतलं फक्त अण्णा.
अण्णा आणि हे एकटे एकटे लढतात. मागच्या वेळेस उपोषण केलं, दिवाळी होती, दिवाळीच्या दिवशी सुद्धा ते आले नाही अधिकारी.
बरोबर येते ना.
हे दिवाळीच्या दिवशी सुद्धा तिथंच बसून राहिले एकटे. टेम्पो आणायचे, छोटा, थंडीचे दिवस होते, त्या टेम्पोत बसायचे.
सुरुवातीला कोणीतरी एकट्याने करावं लागतं. एक, मग दुसरा, मग तिसरा, मग चौथा, जोडत जातात मग तरी.
मी मी काय आईच्या पोटातून थोडं झालं, एकटा झालो. हळूहळू वाढत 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 सबंध महाराष्ट्रभर पसरलं.
अण्णा, हा लढा इतका क- थोडा कठीण होता. मागण्या आपल्या ज्या होत्या, कारण ते त्यांच्या गळ्यावरच्या होत्या.
होय.
तुम्ही जो मला फॉर्म्युला सांगितला होता की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तोच वापरला.
हां,
त्यांना यावं लागलं, मागण्या पूर्ण कराव्या लागल्या. आणि हे जे पत्रकार बांधव आहेत यांनी खूप साथ दिली अण्णा,
ते बरोबर आहे. यांचे साथ पाहिजे, पण पण आपण मरणाची तयारी ठेवली पाहिजे.
यांनी खूप साथ दिली सगळे म्हणजे. ऐका ऐका हो,
मरणाची तयारी ठेवली आणि यांनी उचललं तर मग होतं.
तीच तयारी ठेवून बसलो होतो. त्यांनी पाहिलं, त्यांना काळजी होती माझी की आता याला काय होतंय की.
मी बा बावीस उपोषणं केले ना, बावीस उपोषणं.
हो, तुमच्यामुळेच ऊर्जा मिळते ना मग आम्हाला.
त्याच्यामुळं मी ज्या ज्या वेळा उपोषण केलं प्रेसवाल्याने
हो,
मी काय त्यांना काही म्हटलं ना काही, पण ते माझ्याकडे पाहत होते. हा माणूस समाजासाठी करतो. प्रेसचं काम काय? समाजहिताचं काम. समाजासाठी हे चांगले काम आहेत ते, त्यासाठी आपण बाजा फोडले पाहिजे.
आणि मग ह्या लढ्यामुळेच प्रेसनी साथ, जनतेची साथ, पाच जिल्ह्याच्या प्रमुखाला शिरूरला यावं लागलं, आश्वासनाची पूर्ती करून द्यावं लागली.
हो,
आणि आता चौकशीला आपल्याला एक मोठं यश त्याच्या चौकशीनंतर काय येणार आहे ते त्यांना सगळ्यांना माहिती आहे, म्हणून ते टाळत होते.
काय पाच जिल्ह्याचे काय सांगताय? महाराष्ट्राचा प्रमुख हे चालत येतो.
<laughs> ये जनतेपुढे यावं लागतं, तो कितीही मोठा असला तरी. म्हणजे हे जनतेची ताकद दिसली की हा किती मोठा असला तरी जनतेपेक्षा मोठा नाही. आणि हे जनतेने आणि तुमच्या आशीर्वादाने पत्रकारांमुळे शक्य झालं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला लढणं.
तेच ना.
आणि
करत राहा.
हे सर्व
मी आणि माझं ह्या दोन गोष्टी बाजूला करा.
आणि ह्यात त्यांनी लेखी घेतलं कागदावर.
हां
तुम्ही सांगितलं तसं लेखी घेतलं, तोंडी नको म्हटलं मला, ज्या मागण्या आहेत त्या लेखी द्या आम्हाला म्हणलं, आणि जे काय आहे ते जनतेपुढं मांडा, कुठल्याही बंद आड चर्चा होणार नाही म्हटलं.
हां काय सही केले?
हो, सही लेखी प्रत्येक सही घ्या.
प्रत्येक प्रत्येक वाक्य लिहायचा सही केली, प्रत्येक वाक्य लिहायचा सही केली.
जागेवर मागण्या लेखी दिल्या जागेवर तिथे त्याच.
कोण होता
अतुल चव्हाण म्हणून एक मुख्य अभियंता, अं, हा प- पुणे आपले सार्वजनिक बांधकामचे.
मुख्य अभियंता? चालेल चालेल.
चांगले त्यांनी ऐकून व्यवस्थित घेतलं.
ऐकून
ते म्हणले मी पाहिले, त्यांनी पहिले रस्ता जाऊन पाहून आले, नंतर यांना भेटले.
हो.
सरकार सरकारचं नाक दाबलं तर तोंड उघडेल. हे तर एक इंजिनियर झाला, पण सरकार हलत होतं. संघटन वाढायला पाहिजे.
सांगितलं. आणि तुमचं तुमचं वाक्यच आहे ना अण्णा, सरकार किसी से नहीं डरती, सिर्फ गिरने से डरती है.
हां, हे हे एक हे सत्य आहे. सरकार पडण्यापासून घाबरतं, बाकी कशाला घाबरत नाही.
हो, सरकारपर्यंत आता अधिकारी पण पण संघटनला आम्हाला थोडं हे होतं.
कार्य कार्यकर्ते वाढले पाहिजे.
हो, तुमचे बघ.
आता हे अशा उपक्रमामुळं कार्यकर्ते वाढतात.
हो
तेहतीस जिल्ह्यामध्ये दोनशे बावन्न तालुक्यात संघटन उभं आहे, दोनशे बावन्नमध्ये महाराष्ट्रात
हो, मोठं
एवढं संघटन. आणि ते संघटन झाल्यामुळं सरकार घाबरायचं.
ताकद, एकीची ताकद आली, ते तुमच्यामुळे शक्य झालं.
आपल्या दिल्लीतल्या आंदोलनानंतर तर तुम्ही पूर्ण दौरा केला महाराष्ट्राचा, पूर्ण सकाळची टीमच तुमच्या सोबत होती यांना, तुम्ही ज्या ठिकाणी जाल.
हां, हे तुमचं एक काम आहे, दहाचा अधिकार केवढा मोठा आहे.
हो मग
दप्तर तिरंगाई, बदल्याचा कायदा, लोकपाल, लोकायुक्त, दहा कायदे.
दप्तर तिरंगा आजही त्याचा उपयोग होतोय जनतेला.
हा देश कायद्याच्या आधाराने चालला आहे.
बरोबर.
कायदे सर्वात उंच, कायद्याच्या वर कोणीच नाही.
ह्या
म्हणून हे हे असे उपोषण करत असताना कधी कधी कायदे आपला आपलं जिथं वाटतं तिथं हा कायदा झाला पाहिजे. आता हे माहितीचा अधिकार कोणाला माहीत तरी नव्हतं का,
नाही नाही.
पण माहिती मिळवण्याचा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे, हे आपल्या मला पहिलं माहीत होतं. कारण लोकशाही आहे, स्वातंत्र्य मिळालं आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला प्रत्येक प्रत्येकाचा अधिकार आहे, तो मिळत नव्हता. माहितीचा अधिकार मिळाला पाहिजे. उपोषण करावं लागला माहितीचा अधिकार.
त्याचे खूप फायदा झाला.
हे उप हे हे तुम्हाला डिले काय होतं, डिले होतं, केअर करत नाही. सात दिवसाच्या आत उत्तर गेलं पाहिजे, याचा हक्क आहे ना.
बरोबर,
सात दिवसापेक्षा जास्त आला तर दोषी आहे. दप्तर तिरंगा आहे, कायदा कायदा झाला. असे वेगवेगळे कायदे केले,
तुमच्यामुळे शक्य झालं ते.
करत राहिले.
याच्यासाठी पण आम्ही अजून थोडं एक प्रभावी, कारण रस्ते आणि फुलं.